पण माझ्या पद्धतीनं पाणीपुरी बघूयात कशी करायची, मी कशी करते ते. ह्याच्यासाठी इथं मी कढई तापत ठेवलेली आहे. हा बटाटा घेतलेला आहे बघा, चिरून धुवून पाण्यात टाकून घेतलेला आहे चिरून. तर कढई ह्याच्यामध्ये आपण तेल टाकूया, जरासं तेल टाका. बटाटा एकच घेतलाय मी. याच्यात जरासे जिरे टाका. हे जरासं हलवून घ्या. आणि आपण चवीप्रमाणे अर्धा चमचा काय असेल तो मीठ घालून घ्या. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. आणि ह्या बटाट्याला झाकून वाफ काढून शिजवून घ्या त्या बटाट्याला. अशा पद्धतीने करून बघा एकदा, मस्त लागतो पाणीपुरी. ठीक आहे. तर तिनं आपला बटाटा शिजलेला आहे बघा. अगदी 2-3 मिनिटात शिजतो, जास्त वेळ लागत नाही असा बटाटा शिजवायला. आणि ह्याची चव पण अगदी खमंग येते. हे बघा, हा शिजवून झाला, मी बंद करते. त्याच्यानंतर ह्याला ओपन ठेवून ह्याला मॅश करून घ्यायचं आणि थंड करून घ्यायचं. याच्यानंतर ह्याच्यात काय काय घालायचं ते मी तुम्हाला दाखवते. ह्याच्यामध्ये आता मी 1 चमचा काश्मीरी तिखट घालत आहे. त्यांच्यानंतर हा अर्धा चमचा मी पाणीपुरीचा मसाला घातलेला आहे. त्याच्यानंतर थोडासा कांदा घालायचा इथं आपण, आणि ही थोडीशी कोथिंबीर. ह्याच्यामध्ये तुम्ही हरभरा वगैरे उकडून घातला तर चालतं, किंवा पांढरे वाटाणे जे असतात ते मीठ लावून उकडून घ्यायचे आणि ते ह्या सारणामध्ये घालायचे. ते पूर्ण कालवून घ्यायचं.
चमच्यानं मिक्स करा, नाहीतर हाताने मिक्स केलं तरी चालेल. मी दाखवते तुम्हाला मिक्स करून. सारण झालेलं आहे, हे बघा, हे सारण झालेलं आहे. आता आपण पाणी तयार करत आहोत. यासाठी हे मी पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची, जिरे हेच आणि आलं ह्याचीही क्यूब करून ठेवलेले आहेत. हे बघा, हे मी ह्या पाण्यामध्ये घालत आहे. 3 मी क्यूब घालत आहे. आपलं बघून आणि नंतर मग घातलं तर चालतंय. हे घालायचं. नंतर ही गोड चटणी केलेली आहे बघा, खजूर नाही, चिंचेची चटणी, चिंच, गूळ, तिखट, मीठ याची गोड चटणी केलेली आहे. ती याच्यामध्ये घट्ट केलेली आहे, ती याच्यामध्ये एक पळी घालते. वाटलं तर जरासं तुम्ही आणखीन वाढवलं तरी चालेल, पण साधारण तेवढी बास होती. याच्यानंतर याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ या पाण्याला लागेल तेवढं, चटणीत वगैरे घातलेलं आहे पण ते कमी पडणार, त्यामुळे या पाण्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालत आहे. गोड व्हायला साधारण एक 4 चमचे, 4 ते 5 चमचे साखर घालत आहे. तुम्ही गूळ घातलं तरी चालेल, गोड चटणी आहे ते. आणि ह्याच्यात मी थोडीशी कोथिंबीर पण घालत आहे. आता हे पाणी आणि हे आपण मगाशी पाणीपुरीचा मसाला घेतला होता ना, हे बघा, त्यातलं हे 2 चमचे घेतला आहे साधारण, तो ह्याच्यामध्ये जरासं घालून घ्या. आता हे पूर्ण पाणी मिक्स करून घ्या. ह्या पुऱ्या घेतलेल्या आहेत ते मी ह्या मिठात टाकते आणि त्याच्यानंतर हे फुल स्पीड म्हणजे मोठा गॅस करायचा आणि त्याच्यानंतर ह्या मिठात घालून अशा पद्धतीनं भाजून घ्यायचं. बघा किती छान फुलतात आता, 2 मिनिटात फुलतात बघा. तेलाची गरज नाही, काय नाही. हे बघा, हे मीठ मी एक दोन वेळा वापरल्यामुळे त्याचा काळपट कलर आलाय. तुम्ही चांगलं रेग्युलर मीठ घेऊन सुद्धा भाजू शकता. आता हे आपण काढून घेऊयात. तेलाची अजिबात गरज लागत नाही ह्याला. हे बघा, तेलकट वगैरे अजिबात एक पुरीसुद्धा तेलकट होत नाही. बघा बघा किती छान टम्म ते तळल्यापेक्षा सुद्धा टम्म फुगलेले आहेत. प्रिपरेशन आपण करतोय बघा कसे करायचे बघा. या पुऱ्या फोडून घ्यायच्या. याच्यामध्ये हे सारण जे केलेलं आहे ते भरून घ्यायचं जरा अशा पद्धतीने. याच्यात ही शेव घालायची. अर्धी पळी याच्यामध्ये पाणी घालायचं. अशा पद्धतीने आपण हे सगळ्या पुऱ्या भरून घेऊया. हे आपण पाणी सेपरेट दिलं तरी सुद्धा चालतं, म्हणजे कसं आपल्याला लागेल तसं आपण घेतलं तरी चालतं. अशा पद्धतीनं आपली पाणीपुरी तयार झाली. दोन चटण्या असल्या की, तयार असल्या ना की आपली पाणीपुरी पटकन तयार होते. पाण्यामध्ये क्यूब मिसळून मसाला घातला, हा मसाला तयार करून घेतला. ह्याच्यातच मी कांदा वगैरे घातला आहे, त्यामुळे त्याच्यात वेगळा असा कांदा घालायची गरज नाही. कांदा कोथिंबीर मी त्यातच घातलेली आहे आणि शिवाय आणि पाण्यात आणि आहेच. त्या पद्धतीने बघा आपली पाणीपुरी तयार झालेली आहे. कमी वेळेत चटपट होणारी पाणीपुरी. या पद्धतीनं पाणीपुरी करून बघा.